Good morning, शुभ सकाळ भांडू बहिणू. काय चाललंय, झालंय का नाही चहा पाणी? हां, जसं असं तुम्ही म्हणता संगीत तुम्ही एवढं हळून हळून का बोलात? तुम्हाला माहिती आहे ना, सकाळी सकाळी जसं जोरात जोरात आरडणं मग हे लेकरं लई आरडते ना मायावर. आहे का दिसतात का? किती वाजलेत? सात वाजलेत. तसं तर मी पाच वाजता तीन वाजल्यापासून उमजे आहे. आणि आता चाललंय इकडं, दाखवतो तुम्हाला काय चाललंय. दाजी पण बसलेले आहे. पाहिलं मी आमच्या लेकराला किती घाबरतो पाहिलं का? तुम्ही पण घाबरतात का होय तुमच्या लेकराला? सकाळी आवाज नाही हो म्हणून हळूहळू करावं, पण ते आवाज होतोयच आहे की नाही? तर चला इकडं आपण मस्तपैकी करूया काहीतरी छान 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 खायला. सकाळी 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 खाऊ वाटले बरं का. दाजीनं आणलेले आहेत पोहे, तर मग पोह्याची तयारी. तर आज आपल्याला सकाळी सकाळी जायचं आहे कुठं तरी. कुठं आता आम्ही निघलो आहोत, आवरावर गेली म्हणजे जरा पोहे खाऊन जावं. तर तर पोहे भिजू घातले, तर हिरवी मिरची घेतली, दोन तीन पाकळ्या लसूण घेतले, तर कांदा घेतला आहे, जिरं नाही तर. तर चला मग नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हो, आज कुठं जायचं आहे तुम्हाला तर समजत असेल तर कमेंट जरूर नक्की टाका. तर चला आता आपण करूया पोहे सुरुवात. तेल टाकलं इकडं, मी असे पोहे करते. आणि हो, मला पोह्याने खूप ॲसिडिटी होती बरं का, खरं सांगायचं तर. पण काय करणार आता, होय मजबूर जीभ जीभ तर लपलपती आहे ना, जिभीचा काही मेळ नसतो है ना, जीभच करते सगळं काही.
<laughs>
खरे का होते का?
हो.
तर कढीपत्ता टाकते मस्तपैकी, आपल्या झाडाचा आणलाय, एकदम छान मस्त बसेल. दाखवायला
सकाळी सकाळीच मला पाठवलं दुकानावर, अंधारातच दुकान बंद, बसले वाट पाहत दुकानदाराची. आता येईन मग येईन.
पोहे पोहे तसे राहतात बरं का घरी, पण तुम्हाला तर माहिती आहे ना, दाजीची पेमेंट नाही दोन तीन महिने झालं. मग सायमन थोडं भरायला होतं, भरलेलं पहिलं ते संपलं ना, एक महिन्याचं भरत होतं.
संपलं ना बा.
तर आता आपण मिरची टाकली आहे, मिरची हिला मस्तपैकी असं आहे, हिला थोडं परतू द्यायचा. मी आता अशी करते, आम्ही गावाकडचे लोक असे करतात, मला नाही माहीत तुम्ही कसे करता, आहे की नाही. मिरचीला आणि याला थोडं परतू द्यायचं. होतं
प्लेस हाताला चव आहे बाबा तुपल्या.
खरं.
हम्म.
Thank you thank you, love you love you.
आहे का नाही?
स किती वर्ष किती वर्ष झालं आपल्या लग्नाला?
आपलं वर्ष झाले असेल वीस बावीस.
अठ्ठ्याण्णवमध्ये लग्न झालं, सत्त्याण्णवमध्ये है ना?
हम्म. अठ्ठ्याण्णव म्हणजे
हां, तर ठीक आहे, अठ्ठ्याण्णवमध्ये झालं. तर आज वीस बावीस तर वर्ष झाले असते. आज वीस बावीस वर्षाच्या नंतर आज आज ह्या माणसाने तोंडातून काढलं माझ्यासाठी चांगला शब्द की खरंच तू छान जेवण बनवते.
आज म्हणलेत म्हणा, तारीफ केली.
मग हे कान असे तृप्त तृप्त झालते, अतृप्त झालते मग हे कान बावीस वर्षापासून आज तृप्त तृप्त झाले. स्वामी धन्यवाद स्वामी. काय म्हणायचं काय नाही ना. एक सांगू तुम्हाला, दाजीला तारीफ करता येत नाही. म्हणजे ते कसं एकदम म्हणजे असं दाजी शिकलेलं नाही जास्त, आणि एक तर गावाकडचं गावाकडच्या लोकांना जास्त रोमॅन्टिक नाही होता येत. जे काय ते आहे आपलं खप खप टपाटप झालं. हळदी टाकली, बघू शकताय तुम्ही. आता टाकूया, आता काय टाकायचं? <laughs> दाजीच्या नादामध्ये विसरून गेले बाबा. आता याच्यात शेंगदाणे टाकीत असते. हे बघा असे बघू शकता. आणि याच्यात असे हे टाकायचं.
मीठ टाकावं आणि खारट गुट करावं, आहे की नाही?
लय वजन काय
काय सांगते ती,
है ना, ते चमच्याने घ्यायची सवय नाही आपल्याला, हाताने घ्यायचं आणि टाकून द्यायचं असं आहे आपलं.
टाकून द्यायचं.
तर आता हे असं असे मिक्स करून घेतले. हे बघा मीठ आणि हे इकडं आपल्यावालं हे मस्तपैकी मिरची हे परतली छानपैकी. कांदा मिरची जिरं नाही बरं का, आता मोहरी आहे, पण मोहरी आहे ना लय याच्यामध्ये खेळी डब्यात, ती खडखड वाजून डबल लेकर उठते ना, डबल आवाज खेळते. पण खडखड नाही वाजायचं म्हणलं की खडखड तर वाजणारच. तुम्हाला माहिती आहे का, दाजीला सकाळी उठायची सवय. कारण की दाजी पहिलं पाणी सोडायला जायचेत ना, तर ते तीन वाजता सकाळी उठायचे, चार वाजता द्यायला पाणी सोडायला जावं लागायचं गावात. मग त्यांना सवय सकाळी जावं, दाजी चहा करताय ना, एवढा अल्लार करताय, एवढा अल्लार करून घेताय, तुमच्यात नको, तुमची झोप नाही उडायला पाहिजे. आणि हो दाजीनं आहे ना दाजीनं मला आत्तापर्यंत कधीही उठलेलं नाही सकाळी. आज बावीस वर्ष झालं आमच्या लग्नाला. हे दाखवा दाजी. हा सुटलं का नाही मग पाणी तोंडाला म्हणते ना उघडे हो. असे छान छान आपले पोहे झालेले आहेत, बघू शकता. आता याला झाकून ठेवा थोडा वेळ. हम्म. तर तर तुम्हाला एक बात सांगते, दाजीनं आज चोवीस पंचवीस वर्ष झालं आमच्या लग्नाला. दाजी म्हणजे ड्युटीला जात आहे. माझा आता एक दोन वर्ष झालं दाजी इकडं साफसफाईला, नाली काढायला, झाडून झुडून द्यायला आहे ना दाजी, ट्रॅक्टरवर माती कचरा उचलायला.
कुठं काम करते मी?
तर दाजीनं मला चोवीस पंचवीस वर्षामध्ये असा एक पण दिवस नाही की त्या दिवशी त्यांनी मला उठवलं आहे सकाळी आणि मला म्हणलेत मला चहा करून दे, मला ड्युटीला जायचं आहे. असं कधीच नाही, कधीच नाही. दाजी ते ते बिचारे आपलं त्या जर चहा पिऊ वाटले तर पित, नाही तर मग काय करतात, साखर घेतात, साखर खाते.
<clears throat> सोपी आयडिया आपली.
आहे का नाही? सोपी आहे. दाजीनं आम्हाला कधीही त्रास दिलेला नाही आहे की आम्हाला चहा करा सकाळी उठून किंवा पाणी ठेवा आंघोळीला, कधीच नाही. ते द्यायचं करतात बिचारे, साखर खाऊन जाते सकाळी चार वाजता पाणी सोडायला, है ना?
हो,
हो.
जे ते खरं ना.
तर असे मस्तपैकी आता आपले गरमागरम पोहे झालेले आहेत. या खायला गरमागरम एक नंबर पोहे. दाजीची एकच घाण सवय भावांनो बहिणी, तुम्हाला तर माहिती, दारू प्यायची, ड्रिंक करायची, एवढी घाण सवय आहे. दुसरी सवय म्हणजे दाजीला काहीच नाही. दाजी लय संसारिक होते पहिलं, आता लय आता नाही संसारिक,
आता काय बेकार आहे काय?
आता तुम्ही नाही संसारिक.
काही म्हणते
पहिलं तुम्ही किती संसारिक संसारिक होता सांगा बरं, तुम्ही किती संसारिक होता पहिले? होतात का नव्हतात?
आहे ना अजून बी.
नाही आता तुम्हाला ड्रिंकची सवय लागली, दारूचं प्यायचं ना.
तुम्हाला काय सोडून गेलो काय? हा
तर या मस्तपैकी पोहे खायला. आहा, मस्त वास यायला असा. आहा, मस्त. माझी एक फोटो काढ बरं माझ्या, असा काढता येईल का?
हे झालं.
दाजीला फोटो नाही काढता येत भावांनो बहिणींनो. शिकले हे
हम्म.
हे.
हम्म.
हा?
हम्म.
चांगले पण नाही
<laughs>
टाकून द्या याच्यामध्ये गॅलरीमध्ये इकडं ना गॅलरीमध्ये फोटो.